विकास सगळीकडेच करायचा करेश आहे सगळ्या पूर्णानगरीमध्ये विकास करायचा आहे आधी मग आमच्या सासूबाई निवडून आलेल्या होत्या तेव्हाही आम्ही बराच विकास केलेला आहे आता उर्वरित विकास आम्हाला करायचा आहे त्यामध्ये लोकशाहीराभाऊसाठी यांचा पुतळा असेल किंवा मग महात्मा बसवेश्वरचा पुतळा असेल परत मुलांना जायला रेल्वे पटरी पुलं पुलाकडे पुला पूल नाहीये उडान पूल नाहीये त्यांना पटरी क्रॉस करून जावी लागते त्यांच्यासाठी ती सोय करण्यात येईल घन कचरा असेल तर समाजासाठी सगळ्या सोयी करण्यात येईल मुस्लिम सगळ्या शादीखाना करण्यात येईल या सगळ्या सोयी करण्यात आहेत उमेदवार नऊ उभे केले अतिरिक्ष सोडून नऊ उमेदवार इथ असे शेर विकास मतदारांना काय आवाहन करणार मतदारांना हेच आवाहन करणार की आम्हाला सगळ्यांना निवडून द्या आम्ही पूर्णचा विकास करू तुमच्या आम्ही सदैव तत्पर आहोत काहीही काम असेल तर आम्ही तुमचं लगेच करू असं होणार नाही की आमचे ज्यांनी काम होणार नाही असं कधीच होणार नाही तुम्ही म्हणताल तेव्हा आम्ही तुमचे सगळे कामं सगळ्या समाजाला सोबत घेऊन आम्ही सगळ्यांचे कामं करू जनतेतून नगराध्यक्षासाठी प्रेमिला ताई संतोषराव एकलारे यांना उमेदवारी दिलेली आहे आणि प्रभागामध्ये वेगवेगळ्या प्रभागात असे एकूण नऊ उमेदवार उभे केलेले आहेत मला वाटतं तुम्हाला शंभर टक्के बनील कारण मागच्या पंचवार्षिकमध्ये एकलारे परिवाराच्याच आमच्या आई होत्या आमच्या उमेदवारांच्या सासूबाई होत्या आणि त्या पंचवार्षिकमध्ये पूर्णा शहरामध्ये नागरी सुविधा देण्यासोबत भौगोलिक सुविधा आणि ज्या शहरवासियांच्या आवश्यक गरजा होत्या त्या जवळजवळ जोड़ आम्ही पूर्ण करण्यात यशस्वी झालो ज्या काही राहिल्या असतात त्या आमच्या उमेदवारावर विश्वास टाकून येणाऱ्या पाच वर्षामध्ये या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजयजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोकांना नक्की न्याय